SANGLI जिल्हा नियोजनाच्या समितीच्या या बैठकीत जिल्हा वार्षिक योजना, अनुसूचित जाती उपयोजना व आदिवासी उपयोजना बाह्य क्षेत्रातील योजनांचा सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. गतवर्षीपेक्षा एकोणसाठ कोटी रुपयांची यामध्ये वाढ झालेली आहे. यातून दर्जेदार कामे होतील अशी माहिती पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे. दरम्यान प्रत्येक आठवड्याला चार विभागांचा आढावा घेणार असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभेनंतर पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्यासाठी पाचशे त्र्याहत्तर कोटींचा निधी मंजूर होता. त्यापैकी पाचशे सत्तर कोटींचा निधी खर्च झाला आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीसचे नियोजन करण्यात आलेलं आहे. या आर्थिक वर्षात एकोणसाठ कोटी रुपयांचा वाढीव निधीस मंजुरी देण्यात आलेली आहे. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण पाचशे पंचेचाळीस कोटी, अनुसूचित जाती घटक कार्यक्रम शहाऐंशी कोटी, आदिवासी उपाययोजना क्षेत्राबाहेरील योजनांसाठी एक कोटी एकोणतीस लाख असं सहाशे बत्तीस कोटींच्या निधीस समितीने मंजुरी दिली आहे. जिल्ह्यात सुरू असलेली विकास कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण होण्यासाठी ती मुदतीत पूर्ण व्हावीत, विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशी ग्वाही देऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे की जिल्ह्याचा चौफेर विकास व्हावा या दृष्टीने स्थानिक लोकप्रतिनिधींशी समन्वयाने विकास कामांचा चांगला आराखडा प्रस्तावित करावा, प्रलंबित प्रश्न प्राधान्याने मार्गी लावावेत. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून प्रस्तावित कामांच्या तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावी. पावसाळा संपताच कामांचे कार्यादेश दिले जातील आणि यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करावेत असे आवाहन केले आहे.
आज जिल्हा नियोजनची जी बैठक झाली त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचा आढावा घ्यायचा असतो आणि नवीन वर्षाचं बजेट सँक्शन करायचं असतं. मागच्या वर्षीपेक्षा आपल्याला एकोणसाठ कोटी अठ्ठावीस लाख जास्त मिळाले आणि त्यामुळे आपला गेल्या वर्षीचा पाचशे त्र्याहत्तर कोटीचा जो साईज होता तो सहाशे बत्तीस कोटी एकोणतीस लाख झाल्यामुळे आता काही शीर्षकांवर जसं इलेक्ट्रिसिटीवर गावागावांमधले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जास्त खर्च करावा लागतो. तर यातलं वाढीव जे आहे त्याचं मॉनिटरिंग पोलीस डिपार्टमेंटमध्ये थोडा जास्त खर्च करावा लागतो. वाढीव जे आहे त्याचं मॉनिटरिंग डिस्ट्रीब्युशन नीट करून आपल्याला यावर्षी खूप जणांना न्याय देता येईल. ही काही फार मोठी वाढ नसली तरीसुद्धा आत्ता राज्याची आर्थिक स्थिती पाहता एकोणसाठ कोटी आपल्याला जास्त मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. गेल्या वर्षीच्या सगळ्या झालेल्या खर्चावर चर्चा झाली. गेल्या बैठकीमध्ये लोकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले असतात, त्याचं मधल्या काळामध्ये ज्याला म्हणता येईल की ॲक्शन आपण घेतो, त्याचा रिपोर्ट देतो किंवा तुम्ही हे म्हटलं होतं त्यामध्ये हे झालं. जवळजवळ तो जो ज्याला अनुपालन अहवाल असं म्हणू, इम्प्लिमेंटेशन रिपोर्ट, त्याच्या बाबतीमध्ये फार कोणाचं ऑब्जेक्शन नव्हतं, याचं कारण खूप गोष्टी मार्गी लागल्या. पण आता या निमित्ताने हा निर्णय आम्ही केला आहे की दर आठवड्याला नाहीतर मी येतोच, तर दर आठवड्याला चार खाती, समजा एका आठवड्यामध्ये महानगरपालिका, पोलीस, वीज आणि एस टी असं केलं तर पुढच्या आठवड्यामध्ये येईन त्यावेळेला गुरांचे दवाखाने, अंगणवाड्या, प्राथमिक शिक्षण याचा आढावा. असं आता दर पंधरा दिवसाने महिला बालकल्याण ज्याला मोठा निधी असतो, दर पंधरा दिवसाने आता प्रत्येकाचा आढावा होईल, जेणेकरून direct D P D C to D P D C असं होणार नाही. ज्या महत्त्वाच्या ह्याची एक कॉपी देणार ना सगळ्यांना, यादव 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 महत्त्वाच्या क्षेत्रासाठी केलेल्या तरतुदी अशी एक मोठी यादी आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सामान्य शिक्षणावर डायरेक्ट अठ्ठेचाळीस कोटी आहेत, आरोग्यावर ऐंशी कोटी आहेत. अशा खूप चांगल्या प्रोव्हिजन्स आपण केल्या आहेत. ठळक कामं जी आपण घेतली आहेत त्याच्यामध्ये आता मा माननीय मुख्यमंत्री महोदयांना निर्णय घेतला, शासकीय इमारत ही सोलरशिवाय असणारच नाही. <coughs> काही शासकीय इमारती या भाड्याच्या आहेत, <coughs> तर त्या भाड्याच्या इमारतीला सुद्धा रूफ मिळालं की लगेच सोलर लावलं पाहिजे. आणि हळूहळू महाराष्ट्रातल्या शासकीय इमारतीमध्ये होणार म्हणजे एक सर्किट हाऊससुद्धा ॲन्युअल दोन तीन कोटीपर्यंत इलेक्ट्रिसिटी बिल जातं. आता शासकीय विश्रामगृह जी आहेत सर्किट हाऊस, त्याला इतकं मोठं कॅम्पस असतं, तर तुम्ही त्याला सोलर लावा आणि त्याचं बिल ऑफ करा. म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी जिथे शंभर शंभर रूम आहेत तिथे दोन दोन तीन तीन कोटी ॲन्युअल बिल जातं. आणि त्यामुळे यावेळेला आपण प्राथमिक आरोग्य केंद्रावर लक्ष केंद्रित केलं आहे, कारण तिथे अधूनमधून वीज जाणं हे तिथल्या येणाऱ्या रुग्णांसाठी सोयीचं नाही. नेहमीच आपल्याला डिझास्टर्स, आपत्ती म्हणून चांगली प्रोव्हिजन करावी लागते, ती याला जवळजवळ दोन कोटी शहाण्णव लाखाची केली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.